नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसंच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंग मध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करू शकता. तसेच जर तुम्हाला BAMS साठी बाहेर राज्यामध्ये कमीत कमी पॅकेजमध्ये 1.5 ते 2 लाख पर इयर फीसने जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर खात्रीशीर तुमचं 100% ऍडमिशन व तुम्हाला मेडिकल गायडन्स जे आहे ते टोटली सर्व जे काय आहे ट्रान्सपरन्सी टिकून तुमचं ऍडमिशन हे करून दिल्या जाईल. त्याचबद्दल आज आपला महत्वाचा विषय आपण बघूया. थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल की MBBS deemed medical कॉलेजमधून करायचं असेल तर कमीत कमी स्कोरवर आणि कमीत कमी पॅकेजमध्ये सुद्धा तुमचं ऍडमिशन हे होऊ शकतं. ओके, SC ST OBC ला 127 प्लस मार्क्स असतील आणि PCB ग्रुपमध्ये 120 प्लस जरी तुम्हाला मार्क्स असतील तरी सुद्धा तुम्ही डीम्ड कॉलेजमध्ये हे ऍडमिशन घेऊ शकता. तसंच जर तुम्हाला ओपन EWS category जर असेल, 162 जरी प्लस जरी मार्क्स असतील तरी सुद्धा तुमचं MBBS करण्याचं हे इंडियामध्ये स्वप्न पूर्ण होऊ शकतं. ओके, तर आता हे कॉलेज नेमकं कुठं असेल तर हे तामिळनाडूमध्ये पॉंडिचेरीला हे कॉलेज आहे. हे तामिळनाडू राज्यामध्ये हे कॉलेज असेल. तर यामध्ये आता फी स्ट्रक्चर वगैरे ह्या गोष्टी कशा असतील तर या कॉलेजची फीस आहे 22 लाख पर इयर. ओके, पण आपण तुम्हाला या कॉलेजची जी 22 लाख पर इयर फीस जरी असेल तर तुम्हाला निगोशिएशन करून मॅक्झिमम एक 15 ते 16 लाख पर इयर फीसनी तुम्हाला आपण कॉलेज हे तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ. हे डीम्ड कॉलेज असेल जे की MCCच्या वेबसाईटवरून त्याची सर्व प्रोसिजर केली जाईल. जे फर्स्ट इयरला आहे ते फर्स्ट इयरला कमीत कमी थोडाफार खर्च मॅक्झिमम लागू शकतो आणि सेकंड इयर पासून 15 ते 16 लाख पर इयर फीस तुम्हाला ही पे करायची आहे. तशी डीम्ड कॉलेजची जी फीस आहे ही 5 वर्षे पे करावी लागते, पण आपण तुम्हाला निगोशिएशन करून कॉलेजशी बोलून ही 4.5 वर्षेच कॉलेजची फी तुम्हाला ही पे करायला लावणार आहे. कॉलेज हे थोडंसं नवीन असेल पण चांगल्यातलं चांगलं कॉलेज आहे. त्यांचं जे हॉस्पिटल आहे, हॉस्पिटल सुद्धा 4 ते 5 वर्षापासून रन होत आहे. मोठं इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा हे चांगल्यापैकी आहे आणि कमीत कमी जरी तुमचा स्कोअर असेल तर तुमचं बजेट सुद्धा एक 70 ते 75 लाखाच्या आसपास तुमचं बजेट असेल तरी तुम्हाला चांगल्यातलं चांगलं कॉलेज हे तुम्हाला डीम्ड मिळू शकते. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल तर बुकिंग प्रोसेस आधीच करावी लागेल. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल खाली डिस्क्रिप्शन मध्ये सर्व नंबर दिलेले आहेत, तिथे जाऊन कॉन्टॅक्ट करा किंवा तुम्हाला ऑफिसला यायला पॉसिबल होत असेल तर ऑफिसला एकदा व्हिजिट नक्की करा. तुमचं ऍडमिशन हे खात्रीशीर 100% ऍडमिशन हे तुमचं ट्रान्सपरन्सी करून दिला जाईल आणि जे काही पॅकेजमध्ये ठरल्या जाईल, जी काही फीस असेल त्या वाईसच होईल. पुढे कोणत्याही पद्धतीने फीस वगैरे ही तुमची वाढणार नाही. बऱ्याच ठिकाणी बरेच ठिकाणी तुम्हाला MP, UP यासारख्या ठिकाणावरून कॉल येतात. महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांची फसवणूक सुद्धा होते. बाहेरचे जे आउट ऑफ स्टेटचे जे कन्सल्टंट आहेत तुम्हाला आधी जरी सांगत असते की 12 लाख में हो जाएगा, 13 लाख में हो जाएगा, लेकिन असं कोणतंही होत नसतं. जरी आता तुम्ही सांगितलं पण तुमचं आफ्टर ऍडमिशन ह्या गोष्टी चेंज होत असतात, एक बोलायचा भाग असतो आणि नंतर ऍडमिशन झाल्यानंतर तुम्हाला 20 लाख पर इयर, 17 लाख पर इयर या पद्धतीने तुमच्याकडून फीस आकारल्या जाते. तेव्हा तुमची वेळेवर धावपळ होऊ नये, त्यानुसार जे काही ट्रान्सपरन्सी आहे व्यवस्थित आम्ही ऍडमिशन करून देऊ जर आणि खात्रीशीरच करून देऊ. कोणालाही बळी पडू नका, कारण या मेडिकल फील्डमध्ये या क्षेत्रामध्ये फसवणूक ही जास्त होते. माझ्यासमोर माझे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा अशा ठिकाणून फोन आलेले आहेत. ज्या कॉलेजची कॅपेबिलिटी 18-18 20 लाख पर इयर फीस आहे त्या कॉलेजची काही लोकांनी 10 लाखामध्ये 12 लाखामध्ये करून देतो, जी की गोष्ट पॉसिबलच नाहीये. तर असं जरी कॉल आला त्यांना सांगा असं असं आहे. आणि जे काही तुम्हाला करायचं असेल अदर स्टेटनुसार कुठे बाहेर जरी ऍडमिशन करायचं असेल तरी जे काही अलॉटमेंट लेटर असेल त्याच्याशिवाय आधी बुकिंग चार्ज वगैरे हे गोष्ट अदर स्टेटचा जो कन्सल्टंट असेल ज्याला तुम्ही भेटले नाही, त्यांना बोलले नाही, यांच्यावर विश्वास न ठेवता सर्व गोष्टी ह्या तुम्ही करू नका. सर्व गोष्टी जर तुम्हाला व्यवस्थित वाटत असेल तर आमच्या ऑफिसला व्हिजिट करा. आम्ही तुमचं ऍडमिशन हे 100% MBBS, BAMS, BHMS कोणत्याही कोर्सेसला खात्रीशीर कमीत कमी पॅकेजमध्ये हे तुमच्या परिस्थितीनुसार करून देऊ. चांगला जर स्कोर असेल तर तिथं तुम्हाला स्कॉलरशिपची सुद्धा बेनिफिट असेल. जे काही सेमी गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट कॉलेज असतील तर ते काउन्सिलिंगच्या माध्यमातून सुद्धा आपण करून देऊ. तुम्हाला जर व्हिडिओ हा योग्य वाटला असेल महत्वपूर्ण तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.